पहिला दिवा लागेल दारी,
सुखाचा किरण येईल घरी.
पूर्ण होत तुमच्या सर्व इच्छा.
आपणा सर्वांस दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. वाशिम शहरातील समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संतोष उर्फ बाळूभाऊ मुरकुटे, जिल्हाध्यक्ष भाजपा भटके विमुक्त आघाडी वाशिम तथा माजी नगरसेवक व समस्त बाळूभाऊ मुरकुटे युवा मंच मित्रपरिवारातर्फे वाशिम शहरातील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी संतोष पांडुरंग मुरकुटे, माजी नगरसेवक, वाशिम. या दीपावलीच्या माझ्या संपूर्ण परिवाराकडून सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. तसेच माझ्या लाडक्या बहिणींना भाऊबीजेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली सुख समृद्धीची व आनंदाची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय श्रीराम.